बघा, खूप असा छान असा vadapav झालेला आहे, खूप टेस्टी पण झालेला आहे, मस्त झालेला आहे बघा. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुण्यातील प्रभातचा वडा करून दाखवणार आहे. तो नितीन गडकरींना पण खूप असा आवडतो, तो असा vadapav करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी दाखवणार आहे पुण्यातला प्रभात हॉटेलचा vadapav करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी मी 1 किलोला थोडे कमी बटाटे घेतलेत, शिजवून घेतलेले आहेत सोलून. आणि हा vadapav Nitin गडकरींना सुद्धा खूप असा आवडतो. तर आता मी हे करून दाखवणार आहे. तर इथं मी मिरची घेतलेत, लसूण घेतले, आलं घेतलं आहे, कांदा चिरून घेतले, कोथिंबीर घेतले आणि एक लिंबू घेतलं आहे. तर हे लिंबू आहे ना, मी एक लिंबू असा याच्यामध्ये पिळून घेणार आहे. याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, आणि तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं टाकू शकताय. इथं मी लहान मुलं खाणार आहेत म्हणून बारीक करून टाकलेलं आहे, दाताखाली सापडेल मोठं म्हणून. आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घालून घेतलं आणि थोडीशी साखर. आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे बघा, याच्यात थोडासा ओवा घालून घ्यायचा आता आणि याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि याला पीठ मळून घेऊया आपण पातळ असं.
कन्सिस्टन्सी.
हे बघा, ह्याचे पिठाचे कन्सिस्टन्सी अशी बघा असायला पाहिजे. याचे वडे हे करून घेऊ, गोळे बनवून घेऊया आपण.
बघा, इथं मी गोळे करून घेतलेले आहे. आपण आता तेलामध्ये वडे सोडून घेऊया. इथं आता आपण जरा हे तळलेले आहेत, आपण आता जरा उलटे करून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला आहे. हे बघा, इथं वडे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. असेच आपण आता हे राहिलेले वडे पण आपण सोडून घेऊया. मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. याच्यावरती मीठ टाकून घ्यायचं, तिखट लागत नाही vadapav बरोबर खायला. Vadapav करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खूप असा बघा, खूप छान असा vadapav झालेला आहे. बघा, या तुम्ही पण vadapav खायला. बघा किती छान असा कलर पण झालेला आहे. बघा, खूप असा छान असा vadapav झालेला आहे. खूप टेस्टी पण झालेला आहे, मस्त झालेला आहे. बघा, खूप छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे.